राष्ट्रपती भवनात लगबग सुरू आहे. भाजप कार्यालयात बैठकांचा सिलसिला आहे. एनडीएच्या घटक पक्षाच्या कार्यालयातही नेत्यांची वर्दळ लागली. Modi सरकारच्या तिसऱ्या शपथविधीची ही सारी जय्यत तयारी. मोदींच्या मंत्रिमंडळात वर्णी लागावी यासाठी नेत्यांनी देव पाण्यात ठेवले, तर घटक पक्षांकडून मंत्रिपदाची मागणी वाढली आहे. यावेळी भाजपनं बहुमताचा आकडा गाठला नसल्यानं एनडीएतल्या मित्रपक्षांच्या मंत्रिमंडळातल्या जागा नक्कीच वाढणार आहे. एनडीएमध्ये भाजपनंतर चंद्राबाबूंच्या तेलुगू देसम आणि नितीश कुमारांच्या जेडीयूचं महत्त्व वाढलं आहे. असं असलं तरीही गृह, संरक्षण, अर्थ आणि परराष्ट्र खातं भाजप स्वतःकडे ठेवण्याची शक्यता आहे. शपथविधी सोहळ्यापूर्वी नरेंद्र मोदी राजघाटावर महात्मा गांधींसमोर नतमस्तक झाले. आज संध्याकाळी मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधानपदाची शपथ घेतील. महाराष्ट्रातून आतापर्यंत Nitin Gadkari, piyush goyal आणि उत्तर महाराष्ट्रातून रक्षा खडसे यांना मंत्रिपदासाठी बोलवून आलंय. आरपीआयकडून ramdas athawale यांना तिसऱ्यांदा मंत्रिपद मिळणार आहे. दुसरीकडे शिंदे गट आणि अजित पवार यांच्या वाट्याला किती मंत्रिपद येणार याचीही चर्चा रंगली आहे. असं असताना शिंदे गटाकडून प्रतापराव जाधव यांना मंत्रिपदासाठी फोन गेला, तर राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार प्रफुल्ल पटेल यांना अद्याप कोणताही फोन आलेला नाही. राष्ट्रवादी काँग्रेसची दिल्लीत बैठक सुरू असून कोणाला मंत्रिपदासाठी फोन येणार याकडे नजरा लागल्या. मोठ्या दिमाखात पार पाडणाऱ्या या शपथविधी सोहळ्याला 8,000 लोकांची उपस्थिती राहणार असल्याचं सांगण्यात आलं. देश विदेशातील पाहुण्यांनाही कार्यक्रमासाठी निमंत्रित करण्यात आलं. शपथविधीसाठी कुणाकुणाला निमंत्रण पाठवण्यात आले ते पाहूया. बांगलादेश, श्रीलंका, मालदीव, भूतान, नेपाळ, मॉरिशस आणि सेशल्स देशांचे प्रमुख यांना निमंत्रित करण्यात आलं. देशभरातल्या 1569 आमदारांनाही शपथविधी सोहळ्याचं निमंत्रण आहे. पद्म पुरस्कार मिळालेले मान्यवर, विविध धर्माचे 50 धर्मगुरू यांनाही निमंत्रित करण्यात आलं. तसेच वंदे भारतचे 10 लोको पायलट, सेंट्रल विस्टा उभारणारे मजूर, स्वच्छता कर्मचारी आणि केंद्रीय योजनांचे लाभार्थी यांना देखील निमंत्रित करण्यात आलं. स्पष्ट बहुमतात एखादी सत्ता मिळवलेल्या मोदींचं तिसरं सरकार वेगळं असणार आहे. आघाडी सरकारचा अनुभव नसलेले मोदी एनडीएचं सरकार कसं चालवणार, सरकारचा चेहरा कसा ठेवणार याकडे लक्ष आहे.